पहिला ते बर झालं आपल्याला तीन पाहिजे तो नको तो येऊन फायदाच काय करणार गेला ते बर झालं या या दिलकी राणी आख में चवली कौळी कवळी जवानी गोरी गोरी पार बारीक मान छोटे छोटे कार आणि हो <laughs> <दे जाएगा। laughs> <उस देदाव। laughs> तुझी चपट सुरू होईल मग ती चाईल आपल्या हातातून आणि आपली हात चोळ बसायची मिळ बाबा तू जरा धिरा न घे बाबा धिरा ना घे

<laughs> जीवाला आणि मला लालू म्हणतो काय आम्ही आवडू तिला शिवाय आमचं सुद्धा आवडण सूर सैनिक या भुवनपुरीचे

माझ्या बरोबर लग्न म्हणून काय झालं रे का तू माझ्या बरोबर नाही माझ्या बरोबर लग्न करणार बोल बोल मी ऐकतोय मी सुद्धा ऐकतो आणि मग मी बोलतो तुझा जन्म कुठे का होईना पण तुम्ही स्त्रीच आहात ना झालं तर मग चला मी तुमच्या बरोबर लग्नाला तयार आहे अरे तू नाही कम्प्युजर <laughs> <laughs> बिकरणला सांगितलं हेच ते बिकरण राजाचं केलं यांचची घोड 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 या नाव चांगली पुरत पडूचं इथंन जायचं आरामात केलं चांगला पण यांचची दल घोड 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 याची वाई हेन ओ लाल ओ भालू मा साटाटी <laughs> नाही सारका कापून काढ तुम्ही त्याला कशा पाय कापता हा मेल्याशिवाय तुझ्यावरचा येत गोळा मिटणार नाही आणि हा मेल्याशिवाय

<laughs> <देवारा? laughs> <ताँ रागा। laughs> तुम्ही माझ्यावर प्रेम करा मी तुमच्या दोघांवर